विषय काय आहे, मला तुम्हाला राजकारणाबद्दल किती कॉन्फिडन्स हा मला माहीत नाही, पण मी न्यूज बघायचो, वृत्तपत्र वाचायचो, मला वाटायचं आपल्याला राजकारणातलं कळतंय. पण या 2-3 वर्षात सर असे काही निर्णय झाले महाराष्ट्रात, माझा कॉन्फिडन्सच गेला. आता मला राजकारणाबद्दल कॉन्फिडन्स राहिलेला नाही. म्हणजे कोणता नेता कुठल्या पक्षाला बिनशर्त पाठिंबा देईल आणि कोण उठून कोण्या पक्षात जाईल हे सांगता येत नाही. मी ज्याला निवडून देतो तो कधीच एका पक्षात राहत नाही. खतरनाक परिस्थिती राजकारणाची. एका बाईनं तर उखाणा लिहिला या राजकीय परिस्थितीवर सर. हे म्हणे फक्त माझे पती नाही, हे माझ्या काळजाचे ठोके आहे. खोके म्हटलेलं नाही हा, तुम्हाला वाटले की बा खोके म्हटलं का काय? तुम्ही जागृत आहे ना सगळे? हा भाग राजकारणात खूप अपडेट असतो म्हणून मला बोलणं गरजेचं आहे. अपडेट आहे ना सगळे? हे म्हणे फक्त माझे पती नाही. आणि सगळा प्रसंग माहीत आहे ना तुम्हाला, महाराष्ट्र व्हाया गुवाहाटी वगैरे सगळं. हे म्हणे फक्त माझे पती नाही, हे माझ्या काळजाचे ठोके आहे, पण मी त्याला शोधते ज्याची या चळवळीमागं डोके आहे. मी त्याला शोधते ज्याची या चळवळीमागं डोके आहे. आणि साहेबांचं नाव घेते, काय झाडी काय डोंगर, बाकी सगळं ओके आहे. मला राजकारणातलं ज्ञान नाही, मला राजकारणातलं काही कळत नाही, माझं फक्त आडनावच राऊत आहे, बाकी माझा राजकारणाशी काही संबंध नाही. आणि या काही काळात तर खऱ्या अर्थानं ते आडनावही मी लोकांना सांगत असतो, सांगू नका. याच्यावर मी भोंगा नावाची कविता लिहिली. सर तुमच्याकडे वेळ आहे का थोडासा भोंगा? महाराष्ट्रभर सगळ्या नेत्यांपर्यंत ती कविता पोचली आणि सामाजिक कविता आहे, प्रत्येक धर्माचं थोडंसं त्याच्यामध्ये घेतलेलं आहे, राजकीय कविता नाही आहे. भोंग्याचा वाद माहीत आहे ना तुम्हाला सगळ्यांना? भोंगे हटाव. कोणा हटवायचे? आपणच हटवायचे. कामधंदे सोडायचे आणि भोंगे काढायचे. एवढे तरुण बर्बाद केले. बरं, अलीकडच्या पलीकडच्या सगळ्या नेत्यांनी त्याच्यावर प्रतिक्रिया दिली. नेते प्रसिद्धीसाठी हापापलेलेच असतात असं नाही, काही लोक चांगले असतात. मी कुठल्याही पक्षाचा नाही बरं का. म्हणजे मी जर ही कविता लिहिली, मी बोलतोय महाराष्ट्रभर, मला बऱ्याचशा पक्षांनी पक्षात घेण्याचा प्रयत्न केला, मी कुठल्या पक्षात गेलेलो नाही, कारण माझा मानवता नावाचा एक पक्ष आहे, कारण माझा कुठल्याही पक्षावर विश्वास नाही. म्हणजे BJP असेल, वंचित असेल, काँग्रेस असेल, राष्ट्रवादी असेल, अलीकडची पलीकडची, शिवसेना अलीकडची पलीकडची, पहिले गावाची नावं होती ते खुर्द बुजुर्ग, आता पक्षांची नावं झालेली आहेत ते. भोंगा वाजलाय, द्या बरं इको वाळून. वा, लग्न झालं का तुमचं?
नाही, ते चेहरा बघून लक्षात येतं कोणाकोणाचं लग्न झालं, कोणाचं नाही झालं. भोंगा वाजलाय, भोंगा वाजलाय. तरुणांनी सगळ्यांनी काळजाचे कान करून ऐका बरं. भोंगा वाजलाय वाजलाय वाजलाय, नेता गाजलाय, नेता गाजलाय, नेता गाजलाय गाजलाय गाजलाय, भोंगा वाजलाय, भोंगा वाजलाय, भोंगा वाजलाय वाजलाय वाजलाय. पोटा पाण्याची सोडून काम, म्हणा जय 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 श्रीराम, जय श्रीराम. थांब रे, काय झालं तुला? जय श्रीराम. अरे थांब, काय करतो तू? सुशिक्षित बेरोजगार आहे मी. बाप काय करतो तू? बिगारी काम करतो. अरे का मग कामधंदे कर. राजकीय लोकांच्या नादी लागण्यात अर्थ आहे का? या पृथ्वी तलावर साहेब आदी मानवाला लागलेला अत्यंत महत्त्वाचा शोध म्हणजे अग्नीचा शोध होता ना. अन्न शिजवण्यासाठी, शिजवून ते खाण्यासाठी दगडाला दगड घासला की ठिणग्या पडतात, आग लागते, वनवा पेटतो, जंगलच्या जंगलं बेचिराख होतात. पण आज आपल्या समाजात राजकारण्यांना आणि धर्मपंडितांना लागलेला अत्यंत महत्त्वाचा शोध म्हणजे धर्मांधतेचा शोध आहे, जातीयतेचा शोध आहे. धर्माला धर्म घासला, जातीला जात घासली की ठिणग्या पडतात, आग लागते, वनवा पेटतो, मानवता जळून खाक होते. आणि या मानवतेच्या पेटलेल्या अग्नीवर पाहिजे तशी त्याची पोळी भाजून घेण्यास तो नेता मोकळा होतो. मग अलीकडे टोपी, पलीकडे टिळा, अलीकडे भगवा, पलीकडे निळा, यांच्यामध्ये दाबल्या जातो माणुसकीचा गळा. हा माणुसकीचा गळा दाबल्या जाऊ नये असं वाटत असेल तर येणाऱ्या पिढ्यांमध्ये आपण तिरंगा पेरणं गरजेचं आहे. भोंगा वाजलाय, भोंगा वाजलाय, भोंगा वाजलाय वाजलाय वाजलाय, पोटा पाण्याची सोडून काम, म्हणा जय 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 श्रीराम. घरी सीतेला उपवास, माय बापाले वनवास, घरची अयोध्या जळताना, घरची अयोध्या जळताना प्रश्न रामाला पडलाय. भोंगा वाजलाय, भोंगा वाजलाय, भोंगा वाजलाय वाजलाय वाजलाय, नेता गाजलाय, नेता गाजलाय, नेता गाजलाय गाजलाय गाजलाय. नेक तू बंदा अल्लाचा, कर जिहाद मानवतेचा. कोणता एक धर्म चुकीचा आहे का? एकाच धर्मावर टीका करणारा पाखंडी असतो. कबीरांनी त्या काळात सांगितलं, पाथर पूजे हरी मिले तो मैं पूजू पहाड, घर की चाकी कोई ना पूजे जाके पीस खाए संसार. दगड पूजल्यानं देव भेटला असता तर मी पहाड पूजला असता, हे सांगणारे कबीर फक्त हिंदू धर्मावर लिहितात का? भोंग्यावर त्या काळात लिहून गेले कबीर. बघा मी कुठून शोधून काढलं हे. काकर पाथर जोरी के मस्जिद लई बनाय, काकर पाथर जोरी के मस्जिद लई बनाय, ताचड मुल्ला बांग दे क्या बहरा हुआ खुदाय.
अल्ला बहिरा झाला का? वरडायची गरज मी बोललो का? हे कबीरांनी त्या काळात सांगितले. म्हणून सगळेच धर्म चुकीचे आहेत, पण प्रत्येक धर्मात काहीतरी घेण्यासारखं आहे. जिहाद शब्दाचा अर्थ काय आहे माहिती आहे का? तुम्ही सगळे अभ्यासू लोक आहेत म्हणून सांगणं गरजेचं आहे. धर्म की रक्षा करने के लिए काटे छुटो जन्नत मिलेगी. सांगितलं जातं धर्म बढ़ाने के लिए तलवार लेके काटे छुटो, झाला आतंकवादी. मुसलमान या शब्दाचा अर्थ आहे मुसल्लसे इमान, ज्याचा इमान जिवंत आहे तो मुसलमान. सलाम वालेकुम वालेकुम वसलाम वरहमतुल्लाहि बरकातू. ईश्वर सगळ्यांचं कल्याण करो हे सांगणारा धर्म कधी आतंकवाद करू शकत नाही. परंतु दुर्दैव समाजाचं हे आहे की दंगली करणारी कधीच धर्मग्रंथ त्यांची वाचत नाहीत आणि धर्मग्रंथ वाचणारी लोक कधीच दंगलीमध्ये सहभागी होत नाहीत. हे दुर्दैव वास्तव समाजाचं आहे. नेक तू बंदा अल्लाचा, कर जिहाद मानवतेचा, बुरसटलेल्या चाली तू जपतो, लोकशाहीच्या डोळ्यात खुपतो. बुरसटलेल्या चाली तू जपतो, लोकशाहीच्या डोळ्यात खुपतो. बाहेरून विषाचा पेला, बाहेरून विषाचा पेला, कट्टरपंथी आणि तुला पाजलाय. भोंगा वाजलाय, भोंगा वाजलाय, भोंगा वाजलाय, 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 नेता गाजलाय, नेता गाजलाय, नेता गाजलाय, गाजलाय, गाजलाय. आम्ही भीमाची लेकर, तरी अशिक्षित आमची घर. बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो. आणि पुस्तकं किती आहेत घरात? संविधान वाचलं का नाही? पोरगं काय करते? शाळेत नाही गेलं ते. तुम्ही मी बी शाळा शिकलो नाही. नाही हो, शिका, संघर्ष करा, संघटित व्हा. हा मंत्र देताना बाबासाहेबांनी सगळ्यात आधी शब्द वापरलाय शिका. अहो, मध्यरात्री पुस्तकं वाचणाऱ्या बाबासाहेबांना एका मित्रानं प्रश्न विचारला, अख्खं जग झोपलं बाबासाहेब, तुम्ही कधी झोपाल? बाबासाहेब आंबेडकरांचं उत्तर होतं, अरे पिढ्यानं पिढ्या आमचा समाज झोपलेला होता, त्याला जागं करायचं असेल तर कुणीतरी जागलं पाहिजे रे. हे बाबासाहेब आंबेडकर कळले पाहिजेत. आम्ही भीमाची लेकर, तरी अशिक्षित आमची घर, आम्ही आरक्षण उराशी जपले, गेलो विसरून आंबेडकर. आम्ही आरक्षण उराशी जपले, गेलो विसरून बॅरिस्टर. भीम डोक्यात घ्यायचा होता, भीम डोक्यात घ्यायचा होता, भीम डोक्यावर घेऊन नाचलाय. भोंगा वाजलाय, भोंगा वाजलाय, भोंगा वाजलाय, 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 नेता गाजलाय, नेता गाजलाय, नेता गाजलाय, गाजलाय, गाजलाय. नेता रयतेचा नाही रकुनी, सगळे एकाच माळी जेमनी. हे पक्षप्रमुख माझा आहे. वा वा वा, तुम्ही अपडेट आहे राजकारणाबद्दल. याचे विचार आणि माझे विचार, राजकारणी म्हटले खतरनाक. आमच्या गावात सरपंच पदासाठी उभा असतो सर उमेदवार, आणि त्याच्या गाडीवर भोंग्यात गाणं असते, तुमच्या राजाला साथ द्या, तुमच्या राजाला साथ द्या. म्हणजे ह्यो राजा 90 मारणारा आणि आपण प्रजा. अरे झेंडूबाम, अहो नेता म्हणजे रयतेचा सेवक असतो. यशवंतराव चव्हाण म्हणायचे, ज्या माणसाचा एक पाय सामान्य लोकांमध्ये आहे आणि दुसरा प्रगतीच्या दिशेनं वाटचाल करतोय तो खरा नेता असतो. नेत्याची व्याख्या, तुमच्या राजाला साथ द्या, दारू प्याला 50 द्या, याला चकण्याला 5 द्या. राजा फक्त एकच, छत्रपती शिवाजी महाराज, बाकी सगळी आपण प्रजा. नेता रयतेचा नाही र कुणी, सगळे एकाच माळी जेमनी. कधी पक्ष न तत्व बदलतील याची देवाला नाही रहमी. कुंकू एकाच्या नावाचं माथी, कुंकू एकाच्या नावाचं माथी, गर्भ दुसऱ्याच्या नावाचा धरलाय. भोंगा वाजलाय, भोंगा वाजलाय, भोंगा वाजलाय, वाजलाय वाजलाय, नेता गाजलाय, नेता गाजलाय, नेता गाजलाय, गाजलाय गाजलाय. राम भीमान अल्ला हसतो, गावी एकाच ताटात बसतो. शेवट गावात खेड्यात जात धर्मामध्ये भांडणं नाहीत. कोल्हापूर माहिती आहे का तुम्हाला? कोल्हापूर, तिथं कोल्हापूर जवळ साहेब एक कुरुंदवाड नावाचं छोटंसं गाव आहे. त्या कुरुंदवाड गावामध्ये 5 अशा मशिदी आहेत, मशिदी ज्याच्यात गणपती बसवल्या जातो. 80% हिंदू लोक मोहरम सण साजरा करतात आणि हिंदू मुस्लिम बौद्ध मिळून बाबासाहेब आंबेडकरांची जयंती साजरी करतात. अख्ख्या देशानं उदाहरण घेण्यासारखं ते गाव आहे. गावात खेड्यात धर्माची इंटेन्सिटी नाही. मी ज्या गावात राहतो, माया घरापुढे मुदस्सीर नावाचा मुसलमान समाजाचा माया जिवलग मित्र आहे. परबत साहेब, माझ्या घरासमोर मुदस्सीर नावाचा मुसलमान समाजाचा माझा जिवलग मित्र आहे. सुशील दामोदर, सागर दामोदर हे बौद्ध समाजाचे मित्र आहेत. खंडू मातंग समाजाचा. आम्ही सगळे शाळेत एकमेकांचं बोट धरून गेलो, एकमेकाच्या डब्यात जेवलो, एकमेकाच्या ताटात जेवलो. आम्हाला कधी एकमेकांची भीती वाटली नाही.
पण आज साहेब दिल्लीवरून आम्हाला कोणीतरी सांगतं की धर्म खतरे में है, धर्म खतरे में है. मग आम्हाला वाटते गावात मुसलमानांची संख्या वाढली का? काल कमी होती, आज जास्त झाले का? लोकशाही धोक्यात आलेली आहे. धोक्यात काहीच नाही, धोक्यात असते फक्त राजकीय लोकांची सत्ता. अरे वो मंदिर का प्रसाद भी खाता है, मस्जिद की खीर भी खाता है, वो भूखा है साहब, उसे मजहब कहाँ समझ में आता है. उपाशी माणसाचा भाकरीपेक्षा दुसरा खऱ्या अर्थानं धर्म नसतो. म्हणून जेवढे कार्यकर्ते असतील त्यांना एकच सांगतो, एक कार्यक्रम झाल्यानंतर एका आमदारानं चहा घेताना मला परिचय करून दिला. आमदाराचा कार्यक्रम होता, कोकणातला, नाव नाही सांगत. चहा घेत असताना मला म्हटलं, अनंत भाऊ, तालुक्यातल्या सगळ्या तरुणांची जबाबदारी याच्या खांद्यावर आहे म्हणे. वाघ आहे आमचा वाघ. वाघ चहा घेऊन आलेला होता. डरकाळी फोडली वाघानं, निघून गेला वाघ. मग मला म्हटलं, पैशाची जुळवाजुळव लय गरजेची असते म्हणे, असे पाळून ठेवायला लागतात जवळ. खोटं बोलणारा माणूस मी नाही भाऊ. कबीरापासनं तुकोबापासनं शिवाजी महाराज सांगणारा माणूस आहे. फक्त त्याचं नाव सांगत नाही, कारण आता विधानसभेत त्याचं अवघड आहे, किंवा त्या माणसाला जर मी दिसलो तर माझं अवघड आहे. राम भीमान अल्ला हसतो, शेवट गावी एकाच ताटात बसतो. शेवटचं कडवं तुमच्या काळजात जाते की नाही बघा. राम भीमान अल्ला हसतो, गावी एकाच ताटात बसतो, आमच्या भुकेला धर्मच नसतो, धर्म दिल्लीत खतऱ्यात असतो. आमच्या भुकेला धर्मच नसतो, धर्म दिल्लीत खतऱ्यात असतो, यांची येशीन फिरत्यात पोर. दंगलीत मरणारा नेत्याचा पोरगा असतो का? नाही दादा, जेवढे मला तरुण ऐकतायत ना, दंगलीत मरणारा नेत्याचा पोरगा नसतो बरं का. राम भीमान अल्ला हसतो, गावी एकाच ताटात बसतो, आमच्या भुकेला धर्मच नसतो, धर्म दिल्लीत खतऱ्यात असतो, यांची येशीन फिरत्यात पोर, यांची येशीन फिरत्यात पोर, आमच्या मढ्यावर धर्म भाजलाय, भोंगा वाजलाय, भोंगा वाजलाय, भोंगा वाजलाय, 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 नेता गाजलाय, नेता गाजलाय, नेता गाजलाय, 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 भोंगा वाजलाय, भोंगा वाजलाय, भोंगा वाजलाय, वाजलाय, वाजलाय.